ठाणे शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रकल्प असणाऱ्या वडाळा घाटकोपर कासारवडवली या प्रकल्पातील कापूरबावडी मेट्रो स्थानकाच्या निर्माणातील महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून एका रात्रीत 8 you girder या ठिकाणी यशस्वीरित्या बसवण्यात आले. कापूरबावडी मेट्रो स्थानक ठाणे, भिवंडी, कल्याण या प्रकल्पाचं देखील प्रमुख स्थानक असणार आहे. त्यामुळे हा टप्पा महत्त्वाचा बनला जात आहे. गर्डर बसवण्याच्या कामासाठी 90हून अधिक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. गेल्या काही वर्षांमध्ये ठाणे शहरात मोठ्या प्रमाणामध्ये नागरीकरण वाढतं आहे. मुंबई उपनगरांपासून हे शहर जोडलं असल्याने येथे वास्तव्यास नागरिक प्राधान्य देत आहेत. त्यामुळे या स्थानकाला अधिकच महत्त्व प्राप्त झालं आहे. 8 गर्डर या ठिकाणी उभारण्यात आले. प्रति गर्डरचं वजन 97.92 मेट्रिक टन एवढं होतं, तर एकंदर 783.36 मेट्रिक टन एवढं वजन या ठिकाणी आता गर्डर बसवण्यात आले आहेत.